Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. तर गणपती बाप्पासाठी आपल्याला छानपैकी मोदक करायचे आहेत. ते इथे पाहू शकता, इथे बारीक 0 नंबरचा आपण इथे रवा घेतलेला आहे आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता गॅस पेटवून घेतलेला आहे. आता एक चमचा आपल्याला तूप टाकायचं आहे. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर तूप देखील आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण जो एक वाटी रवा घेतलेला होता तो चाळणीने चाळून देखील घेतलेला आहे. तर मंद आचेवरती रवा आपल्याला चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे खमंग होईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे, तरच मग आपले मोदक खूप छान होतात. तर मंद आचेवरतीच हा रवा भाजून घ्यायचा. मोठ्या गॅसवरती जर रवा भाजला तर पटकन भाजला जाईल, परंतु त्यातला एक खमंगपणा जो मोदक खाताना येतो आपल्याला तो येणार नाही. तर आज आपल्याला गुळ खोबऱ्याचे मोदक करायचे आहेत. तर इथे पहिल्यांदा आपण रवा भाजून घेऊया छानपैकी. मस्तपैकी असा खमंग वास सुटायला लागतो बघा, भाजत भाजत आला ना रवा की मस्त खमंग असा वास यायला लागतो. तर मंद आचेवरतीच हा रवा आपण भाजून घेऊया. आणि रवा भाजताना एकसारखा रवा भाजायचा आहे, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित हा रवा भाजला जातो, म्हणजे अजिबात कच्चा राहणार नाही. तर पाहू शकता आपला रवा इथे चांगला भाजत भाजत आलेला आहे आणि खमंग असा वास येत आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी आपण इथे दूध घेतलेलं आहे, साईसकटच दूध घेतलेलं आहे, ते टाकून घेऊया. तर पाहू शकता रव्याचा कलर देखील पालटला आहे. आता यामध्ये आपण दूध टाकून घेऊया. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी एक वाटीच आपण इथे दूध घेतलेलं आहे, ते पण साईसकटच घेतलेलं आहे. तर मंद आचेवरतीचा रवा आता हा आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे दूध टाकल्यावरती रवा हा चांगला फुलला जातो, मऊसूद होतो आणि सतत मिश्रण हे परतत राहायचं आहे, म्हणजे रवा हा मोकळा मोकळा होण्यास मदत होते आपल्या. तर पाहू शकता इथे रवा थोड्याच वेळात चांगला असा मोकळा मोकळा व्हायला लागतो. तर रवा आपला चांगला परतला गेला आहे. आता यामध्ये आपण खोबरं घेतलेलं आहे. इथे तुम्ही ओलं खोबरं देखील घेऊ शकता. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याची जी काळी पाट आहे ती काळी पाट काढून घेतलेली आहे आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे बारीक असं. आता ते एक वाटी आपण खोबरं घेणार आहोत, म्हणजे एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि एक वाटी आपण इथे खोबरं घेतलेलं आहे. तर हे आपण आता परतून घेऊया. तर मंद आचेवरतीच खोबरं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मोठा गॅस अजिबात करायचा नाही आहे, मंद आचेवरतीच आपल्याला खोबरं हे परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही यामध्ये ओलं खोबरं टाकणार असाल तर ओलं खोबरं हे रव्याबरोबरच 2-3 मिनटं रवा भाजत भाजत आला की 2-3 मिनटं आधी खोबरं टाकून घ्यायचं आणि रवा चांगला भाजून घ्यायचा, कारण का एक ओलसरपणा असतो खोबऱ्यामध्ये. मोदक जास्त काळ टिकण्यासाठी रव्याबरोबरच ओलं खोबरं हे भाजून घ्यायचं, म्हणजे जास्त काळ टिकले जातात मोदक.
हे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामुळे नंतर टाकलेलं आहे. तर ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने आपण पाऊण वाटी आपण इथे गूळ घेतलेला आहे आणि गूळ हा फोडून घेतलेला आहे आपण. आता गूळ टाकल्याच्या नंतर आपण पुन्हा एकदा परतून घेऊया. तर रवा आणि खोबरं टाकल्यावरती खूप असा छान खमंग असा वास येतो, गोडसर वास येतो आणि खूप छान लागतात बरं काही मोदक. तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे मोदक करून पहा या गणपतीमध्ये. तर मंद आचेवरती संपूर्ण प्रक्रिया आपल्याला करायची आहे. तर गूळ आता आपल्याला सतत परतवत राहायचं आहे, म्हणजे रवा, आपण खोबरं आणि दूध आणि गूळ हे छानपैकी एकजीव होईल आणि मिश्रण अगदी मऊसूत होण्यास आपल्याला मदत होईल. आणि कलर देखील पाहू शकता, कलर देखील खूप छान येतो बरं का या मोदकांना. तर 2-3 मिनटं आपण असंच परतत राहायचं आहे, म्हणजे सगळे जिन्नस हे एकत्र होतील. आणि गूळ तुम्ही किसून येथे घेतला तरी चालू शकतो, पण गूळ लगेच वितळला जातो, त्याच्यामुळे थोडासा फोडून घेतला तरी चालू शकतो. तर आपलं मिश्रण येथे चांगलं एकजीव झालेलं आहे, पाहू शकता. तर अशाच प्रकारे आपल्याला मिश्रण चांगलं तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण स्वादासाठी येथे तुम्ही जायफळ देखील किसून टाकू शकता. येथे मी सुंठ विलायची पावडर टाकणार आहे 1 चमचा, त्याच्यामुळे आपल्या मोदकांना एक खूप छान वास येतो. आता थोडंसं आपण परतून घेऊया. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोदक हे केले असतील, परंतु अशा प्रकारचे मोदक तुम्ही नक्कीच करून पहा, सगळ्यांना आवडतात बरं काही मोदक आणि अगदी झटपट होतात, घरातल्या साहित्यामध्येच होतात. तर असे मी विविध प्रकारचे मोदक रेसिपी दाखवली आहे, ते तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये आपण पिवळा फूड कलर घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालू शकतो, कारण काय मोदकाचा जो गुळाचा कलर आहे ओरिजिनल तो देखील छान येतो, परंतु दिसायला थोडंसं ॲक्टिव्ह दिसतात, त्याच्यामुळे आपण येथे थोडासा फूड कलर अगदी चिमूटभर पिवळा कलर घेतलेला आहे. आता मंद आचेवरतीच आपण 2 मिनटं परतून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारचे गुळाचे आणि खोबऱ्याचे मोदक करून पहा, खूप छान लागतात चवीला. तर आपलं मिश्रण येथे तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता एका ताटामध्ये आपण काढून घेऊया आणि कलर देखील सुंदर आलेला आहे, पाहू शकता. आणि मस्तपैकी असा घमघमाट सुटतो बरं का या मिश्रणाचा, मस्त गोडसर वास येतो असा गूळ टाकल्यामुळे. तर एका ताटामध्ये आपण हे मिश्रण घेतले आहे आणि इथे साचा घेतलेला आहे, पाहू शकता. साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं किंवा नाही लावलं तरी चालू शकतं. आता हे मिश्रण आपण साच्यामध्ये भरून घेऊया.
आणि हे मोदक खूप छान होतात आणि कळ्या देखील सुंदर पडतात. अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीमध्ये गणपती बाप्पासाठी आपण हे मोदक केलेले आहेत. तर पाहू शकता इथे व्यवस्थित असं भरून घ्यायचं साचा आणि मग मस्तपैकी कळीदार सुबक असा आपला मोदक येथे तयार होतो. ते सगळे मोदक आपण याच पद्धतीमध्ये करून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी मोदक झालेले आहेत आपले. फक्त थोड्याशा साईडच्या कडा दाबून घ्यायच्या. तर या गणेशोत्सवामध्ये तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना, फ्रेंड सर्कलमध्ये हे मोदक शेअर करायला अजिबात विसरू नका. गणपती बाप्पासाठी आपण गुळ खोबऱ्याचे छानपैकी मोदक येथे केलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच अशा गुळ खोबऱ्याचे नैवेद्य गणपती बाप्पासाठी करून पहा. खूप छान लागतात आणि घरात सगळ्यांना खूप आवडतात बरं का हे मोदक.